तर तुम्हाला पण Chicken roll खायला आवडतो ना, भरपूर चीज असलेलं, जसा खाऊ गल्लीमध्ये मिळतो? तर त्यासाठी आता तुम्हाला खाऊ गल्लीत जाण्याची गरज नाही आहे. आज आपण साध्या सोप्या पद्धतीने घरच्या घरी चिकन चीज रोल बनवणार आहोत. तर त्यासाठी आता आपल्याला एका प्लेटमध्ये मैदा घ्यायचा आहे. तर त्यामध्ये आपल्याला थोडंसं मीठ, तेल घालून आपण आधी ते मिक्स करून घेऊयात. तर आता आपल्याला याच्यामध्ये थोडं थोडं पाणी ॲड करत याची घट्टसर अशी कणिक मळून घ्यायची आहे. तर आता आपण ही कणिक पंधरा मिनिटासाठी ठेवून घेऊयात आणि आता आपण स्टफिंगची तयारी करून घेऊयात. तर सर्वात आधी इथं मी कोबी कट करून घेते. तर आपल्याला उभे पातळ असे काप करून घ्यायचे आहेत. तसेच आपल्याला कांदा आणि सिमला मिरची देखील पातळ अशी चिरून घ्यायची आहे. तसेच आता इथं मी चिकन घेतलेलं आहे. तर आपल्याला चिकनचे छोटे छोटे पीस कट करून घ्यायचे आहेत. तर सर्वात आधी हे मी चिकन स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. तर आता आपल्याला हे चिकन मॅरिनेट करून घ्यायचं आहे. त्यासाठी मी सर्वात आधी या चिकनमध्ये मीठ घालते, त्यानंतर धनेपूड, जिरेपूड, लाल तिखट, हळद, चिकन मसाला घालून आपल्याला आधी हे चिकन मिक्स करून घ्यायचं आहे. तसेच आपल्याला याच्यामध्ये थोडंसं दही देखील घालून घ्यायचं आहे. तसेच आता आपल्याला हे मिश्रण अर्ध्या तासासाठी झाकून ठेवायचं आहे. तर अर्धा तास झाल्यानंतर आपल्याला कढईमध्ये थोडंसं तेल घालून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये कोबी, सिमला मिरची, कांदा याचे काप घालून त्यामध्ये आपल्याला चिकन घालून हे परतून घ्यायचं आहे. तर इथं आता आपल्याला या चिकनला झाकून ठेवून एक वाफ काढून घ्यायची आहे. तर एक वाफ काढल्यानंतर तुम्ही पाहू शकता आपलं चिकन छान असं शिजलं गेलेलं आहे, कारण आपण चिकनचे छोटे छोटे पीस करून घेतले होते. तर इथं आता आपली कणिक छान अशी भिजली गेलेली आहे. तर आता आपल्याला याची चपाती लाटून घ्यायची आहे. चपातीच्या आकारापेक्षा थोडासा छोटा गोळा इथं मी घेतलेला आहे. तर आपल्याला याची थोडीशी जाडसर अशी चपाती लाटून घ्यायची आहे. त्यानंतर या चपातीला पूर्ण आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे. तर इथं आता आपण या चपातीला तेल लावून घेतलेलं आहे. तर आपल्याला या चपातीचा एक रोल बनवून घ्यायचा आहे आणि रोल बनवल्यानंतर याची गुंडाळी बनवून पुन्हा एकदा आपल्याला याचा एक गोळा बनवून घ्यायचा आहे. इथं आता आपण याचा गोळा बनवलेला आहे. तर आता आपण पुन्हा एकदा याची चपाती लाटून घेऊयात.
तर चपाती आपल्याला जास्त पातळ देखील करायची नाही आहे आणि जास्त जाड देखील ठेवायची नाही आहे. तर इथं तर आपली चपाती लाटून झालेली आहे. तर आता आपण चपाती या तव्यावरती शेकून घ्यायची आहे. तर चपाती पहिल्यांदा न तेल लावताच थोडा वेळ आपण अशा हाताने प्रेस करून भाजून घ्यायची आहे. दोन्ही बाजूनी थोडी थोडी आपण भाजून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला चपातीच्या दोन्ही बाजूला तेल लावून आणखीन थोडा वेळ भाजून घ्यायची आहे. तर इथं आता आपली चपाती थोडीशी खरपूस अशी भाजली गेलेली आहे. तर आता आपण ही चपाती काढून घेऊयात. तर सर्वात आधी आपल्याला या चपातीवरती थोडासा टोमॅटो सॉस आणि मेयोनीज घालून घ्यायचा आहे. तर हे दोन्ही आपल्याला पूर्ण चपातीला स्प्रेड करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण जे चिकनचं स्टफिंग बनवून घेतलेलं आहे ते स्टफिंग आपल्याला उभ्या लाईनमध्ये घालून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला त्याच्यावरती कांदा, कोबी आणि सिमला मिरचीचे थोडेसे काप घालून घ्यायचे आहेत. त्यानंतर आपण आणखीन थोडंसं मेयोनीज आणि टोमॅटो सॉस घालून घेऊयात. तसेच आता आपल्याला याच्यावरती भरपूर असं चीज खिसून घालायचं आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार यामध्ये पेरी पेरी मसाला वापरू शकता. तर इथं आता आपलं रोलचं स्टफिंग झालेलं आहे. तर आता आपल्याला अशा पद्धतीने याचा रोल बनवून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने आपला घरच्या घरी सोप्या पद्धतीने चिकन चीज रोल तयार झालेला आहे. तर आजची ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करून पहा आणि कशी वाटली ती मला कमेंट करून सांगा. तसेच तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि पुढे असलेल्या बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे तुम्ही कोणताही व्हिडिओ मिस करणार नाही. तर मैत्रिणींनो, पुन्हा भेटूया अशाच एक नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा. धन्यवाद.